पुण्यातली सुप्रसिद्ध मिसळ, नादखुळा अशी कोल्हापुरी झणझणीत मिसळ काटाकीर आता आपल्या रावेतमध्ये आहे. टायमिंग तुम्ही बघू शकता, सकाळी 8 ते संध्याकाळी 6 पर्यंत तुम्हाला इथे मिसळ अवेलेबल राहणार आहे. तर वाट कसली बघताय, आपल्या रावेतच्या मिसळला व्हिजिट द्या. आणि इथे एंट्री केल्या केल्या ना शेजारीच तुम्हाला एक सेल्फी पॉइंट पण अरेंज केलेला आहे, म्हणजे तुम्ही इथे मिसळ खाल्ल्यावर सेल्फी नक्कीच काढू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता अशी तर्रीदार इथे झणझणीत अशी तोंडाला पाणी सुटेल अशी मिसळ आहे.
माझं नाव कमलेश आणि आम्ही काटाकीर मिसळ ravet इथे मिसळ खायला स्पेशल आलोय. ऍक्च्युली आम्ही दोघं नाशिकचे आणि नाशिकचे असल्यामुळे नाशिकमध्ये मिसळ हे खूप फेमस आहे, त्याच्यामुळे आमची मिसळची टेस्ट खूप वेगळी आहे आणि त्यासाठी आम्ही स्पेशल काटाकीर मिसळला आलो आणि आम्हाला इथली टेस्ट खूप छान आवडली. म्हणजे कम्पेअर टू नाशिक आम्हाला सेम वाटली आणि आम्ही एन्जॉय केलं.
मिसळ आवडली काटाकीरची, तुम्ही रिकमेंड कराल आपल्या प्रेक्षकांना?
आवडली, आवडली, छान. येस, नक्की नक्की, तुम्ही पण या. छान छान मिसळ आहे आणि इथलं मॅनेजमेंट खूप छान आहे. म्हणजे जी सर्व्हिस प्रोव्हाइड करता ती खूप छान आहे. वेटिंग टाइम तुम्हाला नीट ते तुम्हाला कोऑर्डिनेट करून वगैरे छान सर्व्हिस आवडली, क्वालिटी आवडली.
सर्वांनी रावेतच्या ब्रांचला या आणि टेस्ट करा. खूप छान टेस्ट आहे. आम्हालाही आवडली, तुम्हालाही आवडेल.
काटाकीर मिसळ आम्ही PCMCमध्ये घेऊन आलोय. PCMCमध्ये आपल्या काटाकीरची शाखा नव्हती आधी, तर गेल्या 3 महिन्यांपासून आपण इथे सुरू केलेलं आहे. तर मी सगळ्यांना हेच सांगेल की लवकरात लवकर सगळ्यांनी या रावेतमध्ये आणि या झणझणीत मिसळचा आनंद घ्या. ही मिसळ खाण्यासाठी आपल्याला यायचं आहे रावेतमध्ये Bhondave Corner येथे, Prathamesh Wines च्या समोर, डॉमिनोजच्या खाली, काटाकीर मिसळ ravet.
तर तुम्ही बघू शकता तिथे आपल्याला 2 पाव, फरसाण आणि ही तर्री जशी तुम्ही ऑर्डर कराल तशी मीडियम, तिखट, कमी तिखट अशा 3 प्रकारामध्ये मिळते. तर इथे आपण ऑर्डर केली आहे, आपण आता सुरू करूया. तर आपण मिसळची टेस्ट घेऊ. खरंच छान आहे. नादखुळा मिसळ आहे, खरंच छान. तर मंडळी, झणझणीत अशी ही काटाकीरची मिसळ मी आता संपवली आहे, तुम्ही बघू शकता. एकच नंबर अशी ही नादखुळा मिसळ आणि त्याच्यानंतर हे ताक म्हणजे मस्तच. तर कधी येत आहे काटाकीरची मिसळ टेस्ट करायला? आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. म्हणजे असेच नवनवीन भन्नाट असे व्हिडिओ मी हमेशा तुमच्यासाठी घेऊन येत राहील.